अहो अं, सागरजी, मी काय म्हटलं तुम्हाला, मी माझ्या गावाले चालली आईच्या घरी आज. आ आईले भेटाले. मी सांगितलं तिले घरी राहिले, ते वावरात जात होती, पण मग मी तिले फोन केला आणि सांगितलं, अं, मी म्हटलं मी येतो म्हटलं आज आईले भेटायला जातो जी, लय दिवस झाले ना.
लय दिवस झाले? मागच्या महिन्यातच तर भेटून आली ना तू. आ दिवाळीच्या पिरियड मध्ये आ ते आईले भेटून आली ना तू. हा माय बाबांना बोलावलं नाही म्हणे मला म्हणे. हा ते बाबा तर त्यासोबत बोलतही नाही, दोनपासून माझ्यासोबत लग्न केलं तेव्हापासूनच. आणि पण तरी पण गेली होती ना तू त्या आईले भेटायला.
लय दिवस झाले ना व, जवळ तर आहे काय, मी राहत तर नाहीच ना तिथं. आ लगेच जातो सकाळी ना संध्याकाळपर्यंत वापस येतो, तेवढंही तुम्हाला जड होऊन राहिला आता. बरं झालं माया बाबा माझ्यासोबत बोलत नाही तर. आ नाही तर मी गेली असती तीन तीन चार चार दिवस, तर मग काय म्हणलं असतं तुम्ही?
जाय, तू जिथं जायचं आहे ना तिथं जाय. हा आज रविवार आहे, मित्रानं बोलावलं होतं मला त्याच्या घरी जेवण करासाठी, आता तुलाही चाल म्हणत होतो मी, पण तू ना आता त्या मायले फोन करून सांगितलं म्हणतो ना, जाय.
मग एवढंच होतं तर रात्री कोण नाही सांगते हो मला? आ सागरजी, तुम्ही रात्री सांगितलं कोण नाही मग?
रात्री आलो किती वाजता मी, किती वाजता आलो हा रात्री? आता माझ्या मित्राच्या पोराचा वाढदिवस आहे, हा मला त्यांना रात्री फोन केला येता येता, तर मी तुला सांगत होतो पण तू झोपून नाही गेली होती. मी म्हटलं जाऊ दे, हिला काय उठवायचं आहे, आणि सकाळी सकाळी तू ना फोन केला त्या माईले. हा तर मग मी काय म्हणू आता?
राहू द्या राहू द्या, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही. सांगतो सांगतो मी मायले फोन करून सांगतो का मी काही येत नाही बा म्हणून.
नाही नाही काही गरज नाही, जा मी एकटा जातो, तू जाय ना त्या माईले भेटून ये, जा. तिकडून नाही म्हणशील मग मला जाऊ नाही दिलं जाऊ नाही दिलं, जा जा.
आता नाही म्हणलं ना मी ना, सांगतो ना मी मायले फोन करून. मग आता तुम्ही असे काऊन म्हणून राहिले मग? आ
तुला काय करायचं आहे ते कर, पाय काय करायचं आहे तर सांग मला काय करायचं आहे तर, आणि चालशील तर चाल, नाही चालशील तर नको चालू.
काऊन रे, कुठं चालला रे सागर तू रे? आणि काऊन असं येडं वाकडं तोंड केलं रे? हो रे, काय झालं रे? आ राणीसोबत झगडा गिगडा झाला का काय?
आ, क- काय सांगू आता, जाऊ दे जाऊ दे.
अरे काय झालं सांग तर सही, काय झालं?
काही नाही, माझ्या मित्राच्या पोराचा बड्डे आहे तर बोलावलाच, तर राणीने म्हणलं चाल, तर राणी म्हणते मी गावाला जातो मावाल्या मायच्या, मग असं म्हणून राहिली ते, मी म्हणलं मग जाय.
बाप्पा काय नसते दर महिन्याला काही हे वाली मायच्या गावले सुटून पाहिजे का रे? आ गेलीच पाहिजे का भेटायला? फोनवर तर बोलते रोजच्या रोज रोजच्या रोज रोजच्या रोज, आणि मग अं, नवरा चाल म्हणते तर जाऊ नाही का बाप्पा हिनं?
मी तिला जाले मनाई नाही केली वाई, तिला जाले मनाई नाही केली.
अरे हो, तू जाले म्हणाई नाही केली, पण मग आता नवऱ्यानं चाल म्हणल्यावर जायला नाही पाहिजे ती ना, एवढे नाही समजत का तिले? आता मायले नंतर भेटता येते. हा दहा वेळा बोलावते का ते मित्र मग तुले?
जाऊ दे, आली तर आली, नाही आली तर नाही आली, मीच जाईल मग.
अरे तर पहिले एकटा होता, गेला नाही गेला काही वाटे नाही एकटा. आता लग्न झाल्यावर कोणी विचारत नाही का? हा बायको नाही आणली का बा म्हणून सोबत? घेऊन जाय तिले, घेऊन जाय, सांगतो मी तिले समजून, घेऊन जाय.
आई, अं, श्वेताचा फोन आला होता का हो? आ येऊन राहिली काय ते?
म्हणे तर खरी बा येतो म्हणून, आता दोन चार दिवस सुट्टी आहे म्हणते तिले, तर येतो म्हणे ते मग. आणि म्हणे इथं अभ्यासही होते म्हणे थोडासा, आणि पैसे नाही आहे म्हणे माझ्याजवळ, पैसे संपले म्हणे आई म्हणे, तर पैसे पाहिजे म्हणे मध्ये, तर येतो म्हणे ते. मी म्हटलं ये बा मग राहायचो दोन तीन दिवस, तर हो म्हणे ते. आता निघाली असून सकाळी, आता येणच.
पैसे संपले म्हणे?
हो, तिले पैसे नाही म्हणते तिच्याजवळ, तर पैसे संपले म्हणे ते, तर येतो म्हणे मी.
मग सांगितलं का नाही? मी टाकले असते ना तिच्या अकाउंटमध्ये, फोन पे केला असता ना मग. काय हो पोट्टी तर आली हो आई हे.
माय बाई आली का माय बाई हो? अमाय बरं झालं हो आली तर. आणि ते संध्या वा, संध्या काऊन नाही येत वा? आ संध्या काऊन नाही येत वा? आली ना आई, मी बी आली ना. अमाय बाई हं, दोघी आले हो. आ आणि मी म्हणलं बापा संध्या येतच नाही का डायरेक्ट, म्हटलं पेपर झाल्यावरच येते का काय तर काय माहित का म्हणलं. आ मी म्हणलं येतच नाही का काय का म्हणलं. बरं झालं हो बाई आली तू बी तर अं, शेतासोबत. जा हात पाय गीत पाय धुवा जा, मी काहीतरी बनवून देतो तुम्हाला जा. काहून? तू काय बनवता? वहिनी आहे ना बनवाले, मग सांग ना वहिनीले.
अहो घरात तर जाय, हात पाय गीत पाय धुय, हा देते ना बनवून तुले. हा का झालं का घरात आल्याबरोबर चालू ते आलं सरकी राहशील का नाही राहशील?
चांगली राय ना हो संधे, हा चांगली राय ना, चांगली आहे ना ते वहिनी. हा ते राणी वहिनी चांगली आहे ना, तू बोलून पाय तिच्यासोबत, मस्त आहे राणी वहिनी. तू पाहिलंच कुठं तिले? हो बाबा माहीतच आहे किती चांगली आहे तर. मला बोला तिच्यासोबत नाही बोलत तर मग चुपचाप राह. आल्याबरोबर इथं आग कायले लावून राहिली.
संडे आली ना तर चांगली राय. हा फालतूच हे कारस्थान काही घरात करू नको. दोन चार दिवस आली तर चांगलीच येणार आहे. तिनं जर काही म्हणलं तुला स्वतःहून तर मला सांगतो. हा मी आहे ना मग ते आहे राणी. हा पण तू काही केलं का मग माहीत का वाईट नाही मग.
बसला का जी आई? मस्त बसला तुम्ही उन्हात. ऊनही नाही जास्त, बादल बादलच दिसते. आ हो जी आई? नाही बा बिचारे बाई निर्मला, थंडीच लागून राहिली. मला थंड थंड वारं सुटलं हो, दोन चार दिवस झाले भली जास्त थंडी पडून राहिली बापा. काऊन तर ह्या कॅनलले पाणी आलं का तर काय माहित का बापा, खूपच थंडी थंडी लागून राहिली वा. आ हो तू कशी काय आली हो बाई? काय नाही जी, मी म्हटलं बबिताले बोलवाले आलती. झालं काय बा, बाया काढून राहिली का नाही कापसासाठी वावरात नाही आले तर बबिताले आवाज द्यायला आली, झालं का नाही झालं बा म्हणून. झालं ना झालं बबिता, तुला वेळचं झालं ना, लय वेळचं झालं तिच्या सकाळची सुट्टी माहिती आहे. मग एवढ्या थंडी तुटते हो बेचारी ते, आणि सगळ्याच्या निरी पिढी करते आणि कापसाला जायसाठी तयार होते हो माय हो. आता जेवण गिवट असेल होते अंदरच बसली असेल जेवण. का हो बाई निर्मला बाई, तुझी नातगीत कशी आहे हो? आ बरी आहे तुझी नात? हो जी चांगली आहे ना, मस्त असते ना, चांगली आहे गादल गुदल. आता सकाळी सकाळी जात असतो आणि तिची आंघोळ करून द्या रे नऊ साडे नऊ वाजता सगळे कामधाम झाले म्हणजे. आम्ही बाई हो का आणि तिच्या ठा पोळीचं नाव ठेवा लागेल ना बाई. हा निर्मला नाव ठेवा लागेल ना, कधी ठेव ठेव ना, सहा महिन्याने ठेवून द्या बाबा ना. आता किती अं, दिवस झाले होत्या पोरीले दवाखान्यात आणले तर? हा पंधरा दिवस झाले असेल ना, पंधरा दिवस? नाही नाही नाही, पंधरा दिवस जास्त झाले. आता अं, काढा लागन गोष्ट नाव ठेवायचं. माझ्या घरी ठेवून तर माझ्या घरी, नाही तिच्या घरी ठेवून तर तिच्या घरी. आ कुठे ठेव, इकडं ठेव का तिकडं ठेव? कोणाचं नाव ठेवणं चालू आहे हो बापा? माय अंताव आहे का हो? ये ना, कोणाचं नाव ठेवतो त्या नातीचं? हो निर्मलाबाई. अहो तिचं नाही तर काय आता काही.
वयात माय नाव ठेव म्हणतो बिचारे, माय नाव ठेवलं ना. <laughs> काय बोलतो हो तू? अंता काऊन आली का राणी? आली का? आली का राणी? नाही ना बिचारे, तिच्या नंदा आल्या म्हणते, दोनच्या दोन्ही नंदा आल्या म्हणते राणीच्या, आणि तिच्या नवऱ्याले कुठं तरी जायचं आहे म्हणे, म्हणून ते येत नाही म्हणे. तर म्हणून मग मी त्या घराकडे आली बाप्पा, तर तू काही दिसली नाही, तर मी म्हटलं चला इकडं जाऊन पाव यासन म्हटलं बबिताच्या घराकड. आता येतो म्हटलं तुमच्यासोबत आता कापसाने, मग काय करू घरी राहू? आ आज येतो ना, होईन ना माय दोनक म्हण. आ एवढी मजुरी पाडायला परवडते का? जाऊ दे मग आता, नाही येत म्हणते ते तर येतो म्हणे, म्हणून मी थांबतो बा म्हटलं घरी. आता ती तिचा फोन आला, बरं झालं वेळेवर तुम्ही जायच्या होत्या, येतो म्हणलं तुमच्यासोबत. ये ना, ये ये चाल चाल. झालंच आहे आमचं वालं, ते झालं काय जेवण खाऊन झालं सगळं झालं, स्वयंपाक पाणी सगळं सगळं झालं. आणि बसली होती तर तिचा फोन आला होता राणीचा, नाही येत म्हणून. तर मग मी म्हटलं चला, माई भाकर पाणी सगळं बांधून घेतलं मी, फडके गिडके सगळे घेतले याले, खांदाडीले गठुरे बांधाले असं असं. चाल मग ये घेऊन ये, मी अंजनी बाईले गी आवाज देतो तैवरी, ये तू मग तिकडं झाडाजवळ येऊन जाय. बरं बरं बरं.
माय रोशनी, I रोशनी, अ कुठं बसली बा रोशनी? आय रोशनी, बाहेर गेले बसली का ही पोरगी? आ पोरीला घेऊन ठेवल्या लहान वाल्या, बसली असन बाई उन्हीत, अन घरात थंडी लागते ना माप, बसली असन बाहेर. चल बरं बाहेर जाऊन पाहतो कुठं बसली आणि कुठं नाही तर. काय करून राहिली बाई इथे एकटी? चाल ना घरात बाई. आ हो रोशनी, चाल ना घरात. आणि बाई घे व, बाई तर दिसली नाही मला पलंगावर. कुठं आहे बाई? पाण्यात गिण्यात टाकलं का तिने? हो आय रोशनी, अहो ना, टाकलं ना तिले पाण्यात, झोपली ते, म्हणून म्हटलं उन्हात थोडीशी उभं राहा, थंडी लागते ना लय लय थंडी लागते, म्हणून मग असं उभी होती मी आणि विचार करत होती. आज राणी येत होती, राणी आली नाही म्हणते, तिची आई सांगली मला, आताच गेली आपल्या घराच्या समोरून, अं, वावरात चालली होती. तर मी म्हटलं का जी राणी येणार होती ना, तर म्हणे नाही म्हणे, नाही जमलं म्हणे तिचं यायचं. हो का, मला वाटलं का काहून उभी आहे. मग चल ना, आता नाही आली तर नाही आली, ये कधी बी. पण मला असं वाटलं आता ते आली असती थोडंसं गमलं असतं, गोष्टी माटी थोडंसं बरं वाटते मला राणी आली म्हणजे. आ आता ते बी नाही येऊन राहिली. चल ना जेवण कर, गरम गरम पोळ्या टाकून देतो मी, नाश्ता तर झालाच आहे तेवाला, आंघोळ पाणी झालं. चल ना जेवण देतो, गरम गरम पोळ्या मस्त करून देतो आणि वरण आ आणि बेसन बनवलं थोडंसं तुरीच्या डाळीचं, आ बेसन बनवलं, आ त्याले तुले तोंडी लावलं त्याच्यासोबत. मग तू जेवण झालं म्हणजे मग मी कपडे गिपडे बाईचे, तू ये कपडे माये कपडे धुवून घेतो म्हटलं. मग त्या बाप येते, मग त्या बापाचं जेवण मग रोशनले तिकडून करून द्या त्याले बी. आ तर चल म्हटलं पटकन, माहिती याच्यानं मग का नाही कामं व्हायचे राहते ना रोशनी. येतो ना बाई, भूकही नाही आहे मला. आणि नुसतं ते वरण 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 नुसतं वरणच.
मग आता काय करून देऊ बाई तुले आता सांग, तुले काही जमतही नाही व दुसरं. मग आता माय मागे मोठा घोर आहे बापा ते आला जेवणाचा. आणि खाल्ल्या पिल्ल्याशिवाय कसं जमणार आहे बाई? खा प्या लागते चांगलं. आ तुले ते लाडू बनवून दिले मस्त याचे, आ अ, त्या काजू बदाम टाकून मस्त ढिंकाचे लाडू, ते बी खात नाही हो तू. आ सकाळी उठल्या उठल्या ब्रश करायचा आणि खाऊन घ्यायचं, तर ते बी खात नाही. मला नाही आवडले ते लाडू, त्याच्यापेक्षा असं कोड्ड कोड्ड दिलं असतं ना इथून काजू बदाम येते खाले तर खाणं होत होतं. ते लाडू खाऊशच नाही लागत मला, मार गोड गोड लागते. तुला तर माहिती आहे मला गोड आवडत नाही जास्त. तर अहो ते डिंकाचे लाडू होय, त्यांना ताकद येत असते डिलिव्हरी झाल्यावर. मग ते सगळं कानी सगळं कानी म्हणजे कानी एकत्र करा लागते आणि त्याचे लाडू बांधून खा लागते, त्यांना बाईले ताकद येत असते. त्याच्यासाठी तुले दिले बनवून मी ना, तुले काय आवडासाठी ना आवडासाठी दिले काय? रोज सकाळी उठायचं, ब्रश करायचं आणि पहिली एक लाडू खाऊन घ्यायचा. आता अशी नखरे करशील ना मग नंतर आठवण बरं, मग डोकं दुखते, पाय दुखते, हात दुखते, आ मग खांदे दुखते, त्याच्याच्यानं कानी हे होत असते, अं, काय म्हणते आपल्याला ताकद येते बाई, एवढी मोठी डिलिव्हरी झाली. हा तर बाईचं किती हे राहते व. आ तुला समजते का नाही समजत? हा चल बरं, खाल्ला का नाही खाल्ला तू ना? खाल्ला होता ना हो, सकाळी दिला होता ना तू ना, तूही मोठी भूलत तर सकाळी तोंड धुतल्या धुतल्या तर दिलं होतं ना मले, खाल्ला ना. आता मजबुरीत खास लागते मले. हो खात जा खात जा. बाईले दूध गीत दिलं काय? का झोपली तशीच? अहो झोपली ना आता, दूधही नाही देणार बिचारी मी. काय व तू एकदमही लहान असल्यासारखी करतो व. आता तिला काय उपाशी झोपवणार का हो मी? आई तू बी अजिबात सांगता नाही व, तसं नाही म्हणत आहे मी, तसं नाही म्हणत आहे. अ, राहू दे, सांगू नको मला. जाय जाय बरं, आराम कर बरं तू थोडीशी, जा जाय आता जा ना. आताची झोपली आहे ते तर झोपून जा ना थोडीशी, मग उठल्यावर अजून तू हे करतो, मग तिच्यावर पावर बोर करतो त्या लेकरावर एवढूशा. हा ते एवढूस लेकरू आहे, त्या लेकराला काय समजते हो? मार बावर तर तिच्यावर चुप राय नवा चुप राय नवा चुप राय नवा करून. हा आणि आता ते झोपली आहे तर झोपत नाही थोडीशी बी. हा रात्री जागवते ते पोरगी आणि दिवसाही हे करते. मग नाही ना आता झोपली आहे तर पटकन आपण झोपून घ्या. हा आपलं लेकरू झोपलं म्हणजे आपणही झोपून घ्या, थोडस आराम करा. नाही इकडे येऊन उभी आहे काय लेत जातो ना व आई, थोडस बरं वाटून राहिलं, घरात गेलं का थंडी थंडी लागते बिचारे, म्हणून जातो. अहो तर अंगावर घेऊन झोप. आ आताची झोपली आहे ते तर झोपून जाय जाय.
अहो आई, झालं का हो स्वयंपाक? हो मला भूक लागली ना. झालं काय?
अरे आला का रे तू कामावून? हो झाला ना रे, भाजी भात झालेली आहे, फक्त पोळ्या राहिल्या कोणी गिनिक भिजवलेली आहे, पोळ्या राहिल्या व्हायच्या. चल तू बस, हात पाय गीत पाय धुई, तरी दोन चार पोळ्या होते तुझ्या पुरत्या. घे पटपट जेवण करून घ्या. हे पोट्टी तर जेवत नाही म्हणते, हे नंतर जेवीन म्हणते, तर जेवून घे तू. ते बापही येते आता. जाय हात पाय गीत पाय धुवून घे, तरी टाक तुम्ही पटपट पोहे.
आई लवकर लवकर कर, लवकर कर व आई, मग मला जेवण केल्यावर माल आणायला जावं लागते. हा लवकर कर.
बाबा सकाळीच तर गेलता रे माल आणायला अजून डबल चालला काय रे?
हो ना हो, जा लागते ना अजून, संपला माल सगळा, अजून जायचं आहे, आणायचं आहे. जेवतो म्हटलं आणि जातो म्हटलं. बाई झोपली का? बाई झोपली?
हो झोपली, आताच झोपली, आताच झोपली. मी काय म्हटलं, तू सिटीत चालला काय मग माल आणायला?
हो, काहून काय काम पडलं तुले?
माझ्यासाठी एक पिझ्झा आणशील का रे? आ हो रे रोशन्या.
पिझ्झा खाते तू? थांब, आईचं नाव सांगतो. I I, आई इकडे इकडे हो आई.
आई तुकडे चुपचाप राहील नालायक, आईला नाव काय सांगतो? आ आई आईच्या लपून सांगू राहिली मी तुला आणि तू आईला नाव सांगतो? आ आईला नको सांगू, चुप चुप राह. काय झालं रे रोशन्या, काय झालं?
इकडे इकडे, हे काय तुझी पोरगी काय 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 म्हणते मले?
जाऊ दे, आणूही नको तू आणि सांगूही नको आईले, आईला नाव नको सांगू. तुला सांगतो मी. हा मी पाय मग तुला केस धरून आ, मारी मी. हा रोशन्या, तुला सांगतो, नाव नको सांगू आई मला, बोलत ना रे, बोलत ना, चुप राही मग.
समजत नाही का? हा तुझी डिलिव्हरी झाली अजून तुले वीसही दिवस झाले नाही बरोबर ना, पिझ्झा सांगू राहिली. पिझ्झा खाते त्या लेकराचं नाही का तुझी आई किती बोलते? हा पिझ्झा खाऊन राहिली, थांब.
झालं रे एवढं चिल्ला आले? आ काय झालं? काऊन दोघे बहीण भाऊ भांडून राहिले तुम्ही? काय झालं, काय झालं वा रोशनी? अं, काय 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 नाही आई, काय नाही, अं, अं, काय नाही, काय नाही. हे अं, हे, चपला दरवाजाच्या समोर ठेवते ना हावला, तर म्हणून त्याला रागवली मी. चपला दरवाजाच्या सामान नको ठेवत जाऊ रे रोशन्या, चपला साईडला ठेवत जा.
अं, का नाही जाय बरं, टाकल्या काय पोळ्या टाकल्या काय?
तू तिथे ताई तर उभाच आहे. मी तर मायाला दोन पोळ्या झाल्या बी टाकून. चाल ना, ये ना, ये लवकर जा. हात पाय धुई ना, धुवाचाच आहे का अजून? वा रे बापा, काय बाई माय दोन्ही लेकरं अशी मॅट आहे व. आ मी तर गोल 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 घराच्या भोवताल मार फिरतो यायच्यासाठी. आ आणि यायचं वाचच राहते, यायचं काम यायच्या मी अशी अटकून राहतो कधी. आतापर्यंत माझे कपडे हे ते धुणं झालं असतं. हट बापा, काय कराव का बापा? आ एक पाहिलं असं, दुसरी पाहिली तशी. ते पोटी खाले पाहत नाही कोणतं काही. आणि हे पोरग पाहिलं तर इथं पोळे झाले मायावाले दोन चार त्याच्या पुरते, तर अं, त्याचे हात पाय धुणं व्हायचे. दिवस आहे बा हात रिकामा नाही राहत मायावाला, दिवसभर खरंच नाही हात रिकामा नाही राहत बाई, थकून जा तुम्ही. हा पट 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 करा बाई या लेकराई ना, ते लेकराई मोठे आठवते हो बापा मध्ये.